मित्रांनो, मी सुदर्शन. तर आलो शेतात आताच आणि आज सोयाबीन चाळून घ्यायचं आहे. म्हणजे चाळायचं म्हणजे तसली मोठी मशीन तसली पत्र्याची, त्याच्यामध्ये सोयाबीन सोडून चाळून घ्यायचं. म्हणजे त्याच्यातून मातीचे खडे वगैरे वेगवेगळे एकीकडे होते ते आणि सोयाबीन तेवढे एकीकडे होते. थोडे माती दिसायला सोयाबीनात, तर ते चाळून घेता. चाळणी आणला, चाळणी आणला चालला, तुम्हाला दाखवतो चाळणी. ही आहे बघा, ही चाळणी पत्र्याची अशी असते. हे खाली दोन पन्हाळे दिसाल, इथून सोयाबीन येते, इकडून वरल्या बाजूकडून इकडून सोयाबीन टाकायचं. मित्रांनो बघा चाळणी, अशी चाळणी आहे. इकडे सोयाबीनची बनी आहे. आता ही सोयाबीनची बनी उघडायची आणि मग चाळून घ्यायचं. तर उघडलो बघा मित्रांनो सोयाबीन, हो का सगळं उघडलं. आता ह्याला आता जाऊन मी टोपले आणतो, टोपल्यानं वरून सोडावं लागते. स्टूल बी घेऊन आला, तुम्हाला स्टूल दाखवतो थांबा. ते स्टूल घरूनच घेऊन आला कारण की उंच आहे, त्याच्यावर हात पोचावं लागते. हो का स्टूल घेऊन आला, हे स्टूल आणला घरून. या स्टूलवर मी उभारणार, बाप्पा खालून टोपले भरून देणार आणि मी वरून वतणार आणि खाली दोन टोपले लावायचे त्या दोन पन्हाळाला दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो चाळाचं बंद केलं, आता चालला जनावराकडं, कारण की सकाळी आल्यापासून त्यांची जागा बदलायला नव्हतं ना, त्यांना पाणी बी दाखवायला नव्हतं. आता जाऊन त्यांना पाणी पाजवताव, जागा बदलताव त्यांची खायची तिथली, आणि मग येऊन अजून डबल चालू करताव चाळाला. इकडे ते बघा जनावर बांधली शेततळ्यापाशी. आता इकडून खाली इकडं नदीला न्यायचं पाणी पाजवायला यांना.
तर बांधलं मित्रांनो सगळे जनावर जागेवर पाणी पाजून आणून. आता जाता आणि सोयाबीन चढायला चालू करता डबल. बप्पा तेव्हा ते कोणी येऊ ते तुरीच्या कडेने बाहेरून, मी चालाकडून तुरीतून. तर मित्रांनो चाळाच्या आधी आता जेवण करता, कारण की बप्पाला लागल्या भूक आणि मी नाही आणणार डब्बा, कारण की मी जाणार आहो गावाकडे जेवायला. दीदी भाऊजी येणार त्याच. भाऊजीने नवीन गाडी घेतली ती शाईन, ती बी दाखवतो मी तुम्हाला आता गेल्यावर. मग घेतल्यावर त्यांना या म्हणलो होतो मासे वगैरे करून. तर जाणार आता गावाकडे, दाखवतो तुम्हाला. बाप्पा तोपर्यंत ते शेतात जेवण करून घेते ते, मी शे घरी जाऊन जेवण वगैरे करून येतो. तुम्हाला गाडी वगैरे ती पण दाखवतो.
नारळ पाणी नुसतं हे कर. हा, थोडा तुकडा ठेव तिथं. हा, फुट.
अरे देवा, खराब आहे का नारळ?
हम्म.
पावला नारळ. हो, खराब आहे.
हा, पावला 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 पावला, बस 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 बस, अंगावर उडतंय.
बस, पावलाय पावलाय, बस बस.
हम्म.
गेले गेले फोन करा.
हम्म.
येऊ का दाद्या?
पाच वाजता जातो आम्ही. हळूहळू जातो आम्ही, गाडी
<laughs>
जरा दूर बाय आहे इकडं.
नाही, सावकाश जातो.
अहो, सारखं उतरावं लागतंय, पाच पाच मिनिटाला ही थांबवतोय गाडी.
हम्म, हे काय पाच पाच मिनिटाला असतं हे. <laughs>
नाही थांबून थांबून जावा की,
चला येऊ का? हम्म?
येऊ का ग मग?
जावा गेल्यावर फोन करा. <laughs>
धर तिथं, तिकडे धर जरा.
त्याला दे बाबू घेतलं. लय कडवर बसले.
आलो मित्रांनो घराकडे जाऊन, मग दीदीला वगैरे पाठवलं. आता डबल चाळणी चालू करता. आता तिथे नाही साधे आल्यावर बोला,
ऊस लावून आला.
तुम्ही पुढचा विचार करता,
पुढचं मागचा बी करणार आणि पुढचा बी करणार.
करता विचारच करता. तर झालं मित्रांनो आज एवढं चाळायचं सगळं. आज जेवढं होतं तेवढं चाळलो आम्ही. आता बाकीचं काय उद्या परवा एक दोन दिवस जे लागतील ते लागतील, तेव्हा मग होऊन जाते सगळं चाळायचं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आता जाऊन जनावर घेऊन येता जागेवर, त्यांच्या धारा वगैरे काढता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आपले व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चॅनल आपल्या नवीन सबस्क्राईब काय नवीन चॅनलला सपोर्ट करा नक्की, जसं आधी करतो तसं अजून एकदा सांगायला मी, नक्की सपोर्ट करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.